आज शिवसेना उबाठा गटाकडून घंटीबाबा मंदिर येथे नारळ फोडून प्रचाराला सुरुवात. खासदार संजय देशमुख यांनी शहरात एक चांगला विकासाचे काम दाखवा व 1 लाख रुपये बक्षीस घेऊन जाचे केले आवाहन. प्रचाराला मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडीचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.
या ठिकाणी आमचे सर्व उमेदवार आणि नगर परिषद अध्यक्षाचे उमेदवार महान तपस्वी घंटीबाबाचा आशीर्वाद घेण्यासाठी त्या ठिकाणी आम्ही नारळ फोडण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि मोठ्या संख्येनं या दिग्रस शहरातील तमाम सर्व जाती धर्माच्या लोकांना आम्हाला या ठिकाणी प्रतिसाद दिलेला आहे. मी आपल्या दिग्रसकर जनतेचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि येणाऱ्या निवडणुकीत आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या आणि काँग्रेस राष्ट्रवादी मिळून महाविकास आघाडीची जी पॅनल या ठिकाणी उभी केलेली आहे त्यांना प्रचंड मतांनी जनता या ठिकाणी निवडून देणार आहे. त्याचा शुभ संकेत आज या ठिकाणी मोठ्या संख्येनं सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. गेल्या 9 वर्षाचा कारभार आपल्या दिग्रसच्या जनतेने पाहिलेला आहे. एकही काम असं दाखवण्यासारखं 9 वर्षात झालेलं नाही. दिग्रसची लूट झालेली आहे, दिग्रसचं वैभव समाप्त झालेलं आहे. एकही रोड चांगला दाखवा आणि 1 लाख रुपये मिळवा अशा प्रकारची घोषणा मी या ठिकाणी करतो. या ठिकाणी सातत्यानं या दिग्रसची लूट करण्याचं काम करण्यात आलेलं आहे. नगर परिषदमध्ये आमची सत्ता आल्यानंतर या नगर परिषदचं स्पेशल ऑडिट लावून ज्या ज्या लोकांनी भ्रष्टाचार केलेला आहे या लोकांचा भ्रष्टाचार काढल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. आणि हे जे हरामाचे पैसे यांनी कमावलेले आहे आणि जे पैशाच्या भरोश्यावर या ठिकाणी जे काही सातत्यानं चालू आहे ते सर्व जनता उघड्या डोळ्यानं या ठिकाणी पाहत आहे. ज्या लोकांच्या बाबतीत SIT नेमली, ज्याच लोकांना उमेदवारी दिली, ज्या लोकांना ठेकेदारीच्या बाबतीत ब्लॅकलिस्टमध्ये टाकलं त्याच लोकांना उमेदवारी दिली. म्हणजे दिग्रसमध्ये दहशतीचं वातावरण तयार करण्याचं काम या ठिकाणी काही मंडळी सातत्यानं करत आहे. हे तुम्ही आम्ही सर्वजण या ठिकाणी पाहत आहे. परंतु गरीब सामान्य सर्व जाती धर्माच्या लोकांना या दिग्रस शहराविषयी प्रेम आहे. दिग्रसचं वैभव आम्ही प्राप्त करून देऊ. गेल्या अनेक वर्ष आमच्या हाती एक हाती सत्ता या नगर परिषदची होती. एक रुपयाचा आरोप, एक रुपयाचा भ्रष्टाचार हे लोक लावू शकले नाही. परंतु या लोकांनी म्हणजे जॉगिंग ट्रॅक असो गायब केलेला आहे, अनेक रोड गायब केलेला आहे. याची संपूर्ण चौकशी आम्ही नगर परिषदमध्ये सत्ता आल्यानंतर या ठिकाणी लावणार आहोत आणि जनतेला या ठिकाणी याचा खेळ खंडोबा 9 वर्षातला आम्ही जनतेसमोर दाखवणार आहोत. मालमत्ता कर एवढ्या प्रमाणात वाढवला की मालमत्ता कर या ठिकाणी 10 पटीनं वाढलेला आहे. आजपर्यंत दिग्रस नगर परिषदच्या इतिहासामध्ये 10 पट कर कधी वाढला नाही. आम्ही हे सर्वसामान्य गरीब सामान्य या दिग्रस शहरात लोक राहतात त्यांना 10 पट कर आम्ही आमची सत्ता आल्यानंतर या कराविषयी सुद्धा पहिल्याच मीटिंगमध्ये याची आम्ही या ठिकाणी सर्व गोष्टीची तपासणी करू आणि आमच्या दिग्रस करावर जे जास्तीचा कर लावलेला आहे तो सुद्धा आम्ही निवडण्याचं काम या ठिकाणी सातत्याने.
पाणी पुरवठा 10-10 दिवस या ठिकाणी होत नाही. पाणी पुरवठा एवढी चांगली योजना, मी मंत्री असताना, मी आमदार असताना पाणी पुरवठ्याचा कधी प्रॉब्लेम आला नाही, परंतु काही विशिष्ट भागात सुद्धा पाणी मिळत नाही, 10-10 दिवस पाणी मिळत नाही. ज्या एक महिना साधारणतः नदीच्या पलीकडे कधी पाणी मिळालेलं नाही, एक एक महिना त्या ठिकाणी लागलेला आहे आणि सत्तेचा दुरुपयोग केलेला आहे. नदीच्या पलीकडच्या लोकांना असो का नदीच्या अलीकडच्या लोकांना असो, 15-15 दिवस जर नगर परिषद पाणी पुरवठा करू शकत नसेल तर याच्यापेक्षा दिग्रसकराचं जनतेचं दुसरं दुर्दैव असू शकत नाही. दोन दोन धरणं आजूबाजूला आहे, परंतु ज्या ठिकाणी 52-52 कोटी रुपये खर्च झाला, परंतु साधं पाणी या जनतेला ते देऊ शकले नाही. एवढं त्यांचं काम आपल्या उघड्या डोळ्यांनी आपल्या सर्व जनतेने या ठिकाणी पाहिलेलं आहे. माझी दिग्रसवासियांना, सर्व जाती धर्माच्या लोकांना हात जोडून विनंती आहे, येणाऱ्या या निवडणुकीमध्ये हे जे काही लोक आहे, जे धनधान्य लोक आहे, जे पैशाचा वापर करून या ठिकाणी वेगळ्या पद्धतीनं राजकारण करण्याचा प्रयत्न करत आहे, जे निष्ठावान लोक होते, बाहेरचे 9 लोक आणून या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे, श्रीमंत लोकांना प्राधान्य दिलेलं आहे. आमचे उमेदवार तपासा, आमचा एकही उमेदवार ठेकेदारी करणार नाही. तुमच्याजवळ ठेकेदाराची फौज आहे आणि ठेकेदार लोक तुम्ही या ठिकाणी उभे केलेले आहे. आम्ही सर्वसामान्य जनतेला घेऊन या दिग्रसची विकासाची गंगा पुन्हा या ठिकाणी रुळावर आणू आणि सर्वसामान्य जनतेला या ठिकाणी दिलासा देऊ. आम्ही बदला घेण्याचं राजकारण कधी करत नाही, कोणावर दबाव तंत्र आणण्याचं राजकारण आमच्या हातात कधी झालं नाही. परंतु जे परिस्थिती गेल्या 9 वर्षात, 10 वर्षात या ठिकाणी सुरू आहे, एक दबाव तंत्र, लोकांना भीती दाखवण्याचं काम या ठिकाणी होत आहे. जनतेनं सुद्धा घाबरण्याचं काही कारण नाही. यांच्याजवळ जो काही माल आहे तो हरामाचा माल आहे, हरामाचा माल घ्या, परंतु जनता या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी गुप्त मतदान दिलेलं आहे. कोणालाच काही कळत नाही कोणा कोणाला मतदान दिलं. जनता हुशार आहे. निवडणुकीच्या बॅलेटमधून या ठिकाणी जनता.